जय शिवराय मित्रांनो, जून, जुलै व ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं शेतीपिकात नुकसान झालं होतं आणि याच्याच आधारावर राज्य शासनाच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील मंजूर करण्यात आली. आणि आता सर्व शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली आहे की नेमकं हे अनुदानाचं वितरण कधी होणार आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भात आपण हिंगोली, परभणी तसेच नांदेड या तिन्ही जिल्ह्याचे अपडेट पाहण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याच्या के वाय सी याद्या प्रसिद्ध झाल्यात, त्याच्यामधील किती महसूल मंडळ आहेत, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न कर करणार आहोत. आणि याच्यानंतर जे काय उर्वरित जिल्हे आहेत त्याचीसुद्धा माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आता नुकसान भरपाईच्या याद्या जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झाल्या आहेत आणि ह्या याद्या प्रसिद्ध झाल्याच्या नंतर या सर्व शेतकऱ्यांची जी काय के वाय सीची प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया देखील चालू करण्यात आली. आता ही के वाय सी केल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वप्रथम हिंगोली जिल्ह्याचा अपडेट बघूयात. हिंगोली जिल्ह्यामधील एकूण पाच तालुके आहेत आणि या पाच तालुक्यामधील जवळपास सर्व गावांची यादी प्रसिद्ध झाली. याच्यामध्ये वसमत तालुक्यामधील वसमत तसेच आंबा सर्कल तसेच गिरगाव सर्कल, हट्टा सर्कल, हयातनगर सर्कल तसेच कुरुंदा सर्कल आणि टेंभुर्णी सर्कल, तर या सर्कलमधील जवळपास संपूर्ण याद्या प्रकाशित झाल्या आहेत. आणि जे काय उर्वरित याद्या आहेत त्यासुद्धा येणाऱ्या पाच ते दहा दिवसामध्ये याद्या प्रसिद्ध होणार. ज्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काम म्हणजे त्यांना आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. ई के वाय सी पूर्ण केली तरच त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, याच्यानंतर आता औंढा नागनाथ तालुका बघूयात. या तालुक्यामधील औंढा नागनाथ महसूल मंडळ, जवळा बाजार महसूल मंडळ तसेच साळणा महसूल मंडळ आणि येळेगाव सर्कल ही सर्व महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत. आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि येथील सर्व शेतकऱ्यांची जी का ई के वाय सी प्रक्रिया ती सुद्धा चालू करण्यात आली. लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामधील जे काय बासमा महसूल मंडळ आहे तसेच डिग्रस कराळे महसूल मंडळ आहे, त्याच्यानंतर हिंगोली शहर महसूल मंडळ तसेच खांबाळा महसूल मंडळ, मालवीरा, नरसिंह नामदेव आणि शिरसम ही सर्व महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत. आणि येथील सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या नाहीत तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या तहसील किंवा तलाठी कार्यालयाशी संपर्क करा आणि हे संपर्क केल्याच्या नंतर पाच ते दहा दिवसामध्ये तुमच्या याद्या प्रसिद्ध होणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या, कारण ई के वाय सी पूर्ण केली तरच तुमच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. जर तुम्ही तुमची ई के वाय सी नाही केली तर तुमच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण होणार नाही. त्याच्यानंतर कळमनुरी तालुका, कळमनुरी तालुक्यामधील आखाडा बाळापूर महसूल मंडळ तसेच डोंगरकडा महसूल मंडळ तसेच कळमनुरी महसूल मंडळ, त्याच्यानंतर नंदापूर महसूल मंडळ, त्याच्यानंतर वाकोडी महसूल मंडळ आणि वारंगा फाटा ही सर्व महसूल मंडळ आहेत. आणि येथील सर्व महसूल मंडळाची यादी ही तलाठी कार्यालय आणि तहसील कार्यालय यांच्या माध्यमातून प्रसिद्ध झाल्या आहेत. आणि येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची ई के वाय सी करणं चालू आहे. ही ई के वाय सी केल्याच्या नंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर सेनगाव तालुका, सेनगाव तालुक्यामधील आजेगाव महसूल मंडळ तसेच गोरेगाव महसूल मंडळ तसेच हट्टा महसूल मंडळ, पान कवन कनेरगाव महसूल मंडळ, साखरा महसूल मंडळ आणि सेनगाव महसूल मंडळ ही सर्व महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत. आणि येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्यात आणि ही याद्या प्रकाशित झाल्यानंतर या शेतकऱ्यांच्या ई के वाय सीची प्रक्रिया चालू झाली. लवकरच ई के वाय सी पूर्ण झाल्याच्यानंतर यासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्याचा विचार करायला गेला तर जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के याद्या प्रकाशित झाल्या आणि उर्वरित तीस टक्के याद्या येणाऱ्या पाच ते दहा दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहेत. आणि हिंगोली जिल्ह्यामधील सर्व शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांचं यादीत नाव आलेलं आहे, व्ही के नंबर आलेला आहे, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या. कारण ई के वाय सी तुम्ही पूर्ण केली तर तुम्हाला अनुदान मिळणार आहे आणि ई के वाय सी पूर्ण नाही केली तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही. हिंगोली जिल्ह्याचा सरासरी विचार करायला गेला तर तेरा हजार सहाशे चौदा हजार पाचशे एवढं हेक्टरी अनुदान हे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं हिंगोली जिल्ह्याचा अपडेट. याच्यानंतर पुढचा जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. तर नांदेड जिल्ह्यामधील एकूण सोळा तालुके आहेत. त्याच्यामध्ये अर्धापूर तालुका, भोकर, बिलोली, देगलूर, धर्माबाद, हदगाव, हिमायतनगर, कंधार, किनवट, लोहा, माहूर, मुखेड, मुदखेड, नायगाव, नांदेड आणि उमरी ही सर्व तालुक्यामध्ये पात्र आहेत. आणि याच्यामध्ये आता नेमक्या कोणकोणत्या महसूल मंडळामधली यादी पात्र झाली आहेत, याद्या प्रकाशित झाल्यात हे आपण बघूयात. याच्यामध्ये सर्वात प्रथम हिमायतनगर तालुका. हिमायतनगर तालुक्यामधील एकूण तीन महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये हिमायतनगर महसूल मंडळ, जवळगाव महसूल मंडळ आणि सारसा महसूल मंडळ. तर या सर्व जे काय महसूल मंडळ आहेत तर या महसूल मंडळामधील याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची ई के वाय सी करणं सध्या चालू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी म्हणजे पूर्ण झाले तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दहा ते पंधरा दिवसामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर कंधार तालुका. कंधार तालुक्यामधील एकूण सात महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये बरुळ महसूल मंडळ, तसेच कुरुळा महसूल मंडळ, फुलफळ महसूल मंडळ, डिग्रज बुद्रुक महसूल मंडळ, त्याच्यानंतर उस्माननगर, कंधार आणि पेटबाज ही सर्व महसूल मंडळे आहेत. आणि येथील सर्व महसूल मंडळाचे याद्या सर्व गावांच्या प्रकाशित झाल्यात आणि येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांची ई के वाय सी करणं चालू आहे. त्याच्यानंतर किनवट तालुका. किनवट तालुक्यामधील सुद्धा सर्व याद्या प्रकाशित झाल्या आहेत. याच्यामध्ये बोधडी महसूल मंडळ, दहेली, तसेच इसापूर महसूल मंडळ, जलधारा, किनवट, मांडवी, शिवणी, सांदगी आणि उमरी ही सर्व महसूल मंडळ आहेत. आणि येथे या महसूल मंडळामध्ये जी गावं आहेत तर या सर्व गावांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर लोहा तालुका. लोहा तालुक्यामधील एकूण सात महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये कलंबर बुद्रुक, कापसी, त्याच्यानंतर लोहा, मालकोली, सावरगाव महसूल मंडळ, शेवाडी बाब महसूल मंडळ आणि सोनखेड, तर ही सर्व महसूल मंडळ आहेत. आणि या महसूल मंडळापैकी जेवढे काही गाव आहेत ह्या सर्व गावांची यादी प्रकाशित झाली इथं. त्याच्यानंतर माहूर, माहूरमधील एकूण चार महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये माहूर महसूल मंडळ, सिंदखेड, वाईबा आणि वाण वानोळा ही सर्व महसूल मंडळे याच्या अंतर्गत पात्र आहेत. आणि या सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर मुदखेड, मुदखेडमधील एकूण तीन महसूल मंडळ याच्यामध्ये पात्र आहेत. याच्यामध्ये बारड, मुदखेड आणि मुगट ही महसूल मंडळ आहेत. आणि या महसूल मंडळाच्या अंतर्गत जेवढी काही गावं येतात ह्या सर्व गावांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. आणि येथील सर्व शेतकऱ्यांची ई के वाय सी करणं चालू आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं यादीमध्ये नाव आलेलं आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली ई के वाय सी पूर्ण करू घ्या. त्याच्यानंतर मुखेड, मुखेडमधील एकूण आठ महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये आंबुगा बुद्रुक महसूल मंडळ, बराळी महसूल मंडळ, चांदोला महसूल मंडळ, तसेच जाहूर, जांबा, मुखेड, मुक्रमाबाद आणि येवटी ही सर्व महसूल मंडळ आहेत. आणि या महसूल मंडळाच्या अंतर्गत जेवढी काही गाव आहेत तर या सर्व गावांची यादी जे काही तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालय तर यांच्या माध्यमातून यांच्या सर्व गावांच्या याद्या प्रकाशित झालेल्या आहेत. त्याच्यानंतर नायगाव, याच्यामध्ये एकूण सहा महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये बरबडा, घुंगराळा, कुंटूर, मंजारम, नायगाव आणि नसी ही सर्व महसूल मंडळ आहेत. आणि येथील सुद्धा सर्व जे काही गाव आहेत या गावांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. आणि या शेतकऱ्यांची के वाय सी करणं सध्या सुरू आहे. आणि ही के वाय सी केल्याच्या नंतर काही दिवसामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यानंतर नांदेड, नांदेड तालुक्यामध्ये एकूण दहा महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये लिमगाव महसूल मंडळ, नालेश्वर, त्याच्यानंतर नांदेड शहर, तसेच नांदेड ग्रामीण महसूल मंडळ, तसेच तरोडा बुद्रुक महसूल मंडळ, तुपा, त्याच्यानंतर वाराणसी महसूल मंडळ, तसेच वजीराबाद, विष्णुपुरी आणि वाजेगाव ही सर्व महसूल मंडळे याच्यामध्ये आहेत. आणि या महसूल मंडळाच्या अंतर्गत जेवढी काही गावं येतात तर या सर्व गावांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. आणि येथील सर्व शेतकऱ्यांची ई के वाय सी करणं सध्या चालू आहे. त्याच्यानंतर उमरी, उमरी तालुक्यातील एकूण सहा महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये धानोरा, त्याच्यानंतर गोलेगाव, सिंधी आणि उमरी ही महसूल मंडळे आहेत. आणि या महसूल मंडळाच्या अंतर्गत जेवढी काही गावं आहेत तर या सर्व गावांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. येथे सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या ई के वाय सी करणं चालू आहे. त्याच्यानंतर धर्माबाद, धर्माबादमधील एकूण चार महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये धर्माबाद महसूल मंडळ, जरीकोट, कारखेली आणि सिजरखोड ही सर्व महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र आहेत. आणि येथील सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. त्याच्यानंतर देगलूरमधील एकूण सात महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये पहिला महसूल मंडळ देगलूर, त्याच्यानंतर हमेगाव, तसेच खानपूर, मालेगाव, मारखेल, नरंगलखुत आणि शहापूर ही सर्व महसूल मंडळे आणि याच्या अंतर्गत जी काही गावं येतात तर या सर्व गावांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. त्याच्यानंतर बिलोलीमधील एकूण सहा महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये आदमापूर महसूल मंडळ, बिलोली महसूल मंडळ, कुंदलवाडी, लोहगाव, रामतीर्थ आणि सागरोली ही सर्व महसूल मंडळे आहेत. आणि याच्या अंतर्गत जी काय गावं आहेत या सर्व गावांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. त्याच्यानंतर भोकरमधील एकूण पाच महसूल मंडळ, याच्यामध्ये भोकर महसूल मंडळ, भोसी, किनी, मतुल आणि मोगली हे सर्व महसूल मंडळ याच्या अंतर्गत पात्र आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत. तसेच अर्धापूर अर्धापूरमध्ये एकूण तीन महसूल मंडळ आहेत. याच्यामध्ये अर्धापूर महसूल मंडळ, दाभड आणि मालेगाव हे सर्व महसूल मंडळ आहेत आणि याच्या अंतर्गत जी काही गावं येतात या सर्व गावांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत आणि जे काय उर्वरित गाव आहेत त्यांचीसुद्धा प्रक्रिया चालू आहे. म्हणजे ज्या दोन ते चार दिवसामध्ये या सर्व शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित होणार आहेत आणि ही याद्या प्रकाशित झाल्याच्यानंतर त्या सर्व शेतकऱ्यांना एक सर्वात महत्त्वाचं काम करायचं म्हणजे ते काम म्हणजे आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्यायचे. तर मित्रांनो, ही ई के वाय सी पूर्ण केली तर तुमच्या खात्यामध्ये अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. कारण की दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केली नव्हते तर असे जवळपास दोन ते तीन हजार शेतकरी तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील अनुदानाचं वितरण केलं जाणार केलं जाणार नाही. हे शेतकरी त्याच्यापासून वंचित ठेवण्यात येणार आहेत. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं यादीत नाव आलं आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली ई के वाय सी पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट की कोणकोणत्या तालुक्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील महसूल मंडळे आणि कोणत्या गावांच्या याद्या प्रकाशित झाल्यात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हालाही ई के वाय सीच्या काही अडचणी असेल, काही प्रश्न असतील तरी आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.